एक गोष्ट आजच अनाऊन्स करतो मी, ते माझ्या मनामध्ये ही गोष्ट माझ्या घेतलेली होती की उद्या 4 तारखे, परवा 5 तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथ होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे, त्याची तयारी चालू झालेली आहे. उद्या 4 वाजता, उद्या 4 तारखेला मी सकाळी 10 वाजता अतुल शेठ बेनके यांच्या निवासस्थानी जाणार आहे स्वतः.
किती वाजता?
सकाळी उद्या जाणार आहे. त्याचं कारण सांगतो. तिथे त्यांच्याशी मला प्रशासकीय काही गोष्टीचा डायलॉग करायचा आहे, काही गोष्टी बोलायच्या आहेत, काही समजून घ्यायच्या आहेत. आणि जे काही कामं या तालुक्याची मागची राहिलेली आहे, रेंगाळलेली आहेत, कारण बऱ्याचशा गोष्टी मला अजून उलगडलेल्या नाहीत, त्या माहिती नाही, त्या त्याच्यावर माहिती करून घ्यायच्या आहेत. बघा, मी तुम्हाला नेहमी एक गोष्ट सांगत असतो की कधीही सुसंवाद हा तालुक्याच्या आर्थिक मजबूतीकरणासाठी किंवा तालुक्याला पुढे नेण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आणि त्यासाठी मी उद्या सकाळी त्यांची सकाळी 10 वाजता त्यांच्या घरी निवासस्थानी भेट घेणार. तिथे वल्लभ शेठच्या पण फोटोचं मी दर्शन घेणार. मी त्यांच्या वडिलांना इथून माझ्या काळामध्ये भेटलो होतो, ज्यावेळेला मी नागपूरच्या अधिवेशनात चाललो होतो. माझी परंपरा राहिलेली आहे की ज्यावेळेला एखादी गोष्ट हँडओव्हर करून घ्यायची असेल तेव्हा एखाद्या गोष्टीची समजा तिकडून इकडे समजा एखादा खातेपलट होत असताना जी जबाबदारी आहे ती जबाबदारी एकमेकांना समजून घेऊनच ती करावी लागेल. त्यामुळे माझ्या मनामध्ये कुठल्या पद्धतीची अशी भावना जी आहे ती अतिशय म्हणजे सकारात्मक आहे की आपल्याला त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी एकदा बोलून हा एक संस्कारांचा गाभा जो आहे तो आपण समाजामध्ये प्रेरित करून ठेवला पाहिजे, त्याच्यासाठी आपण ठाम असलं पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर हे सांगतो की मी साहेबांची भेट घ्यायला जाणारच आहे. आम्ही चर्चा काही गोष्टी करणारच आहोत, बोलणारे आहोत. कारण हा तालुका तसा बाकी इतर तालुक्यापेक्षा फार वेगळा तालुका आहे. या तालुक्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वर्षातून एकदा येतात, म्हणून याला फार मोठा राजशिष्टाचार आहे. यशवंतरावांनी या तालुक्याला शिवनेरीला डोळ्यासमोर ठेवूनच महाराष्ट्राच्या बलशाली महाराष्ट्राच्या निर्मितीचं स्वप्न पाहिलेलं आहे. त्यामुळे या तालुक्याची फार मोठी नैतिक जबाबदारी आमच्यावर आहे. आम्ही सगळी मंडळी एकत्रपणे काम करू. कोण जिंकलंय कोण पडले हे फार महत्त्वाचं नाही, तो काही काळ असतो, तो तेवढ्यापुरता असतो. परंतु जे जे घटक याच्यामध्ये काम करतात त्यांच्यामध्ये आम्ही समन्वय ठेवून काम करू. पर्यटनाचा सगळ्यात मोठा आराखडा, जसं ते बोलले की मी चार स्कोपमध्ये त्या तालुक्याला पर्यटनाच्या निमित्ताने पाहिलेलं आहे, तर नक्की त्यांनी काय त्याच्यामध्ये आपल्या भूमिका ठेवलेल्या आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे. शेवटी हा फार एकदाच होणारी हा कस्टल प्लॅन आहे, हा एकदाच होणारी घटना आहे. वारंवार तुम्हाला तालुका मांडता येणार नाही पर्यटनाला. त्यामुळे जे काय करायचं आहे ते एकत्रपणे बसून केलं पाहिजे. त्यामुळे यांनी जे काही गोष्टी मांडलेल्या आहेत आणि मलाही काही गोष्टी समजून घ्यायच्या, जसं मी विज्ञान अंतराळ आणि स्पेसच्या बाबतीमध्ये बोललो, ते बोलले की एक नवीन आपल्या मुलांना शिक्षण प्रणाली चालू होते अख्ख्या भारतातली, तर त्यासाठी आपण सगळे एकत्रपणे सकारात्मक काम करू. तसं बसून काही गोष्टीचा डायलॉग या अर्धा तासात झाला की मला 5 तारखेला मुंबईच्या दिशेने जाता येईल. कारण मी ठरवलं होतं की ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांची शपथ किंवा आम्हाला बोलवलं जाईल त्याच्या आदल्या दिवशी आपलं दरवेळेप्रमाणे त्यांना फोन करायचा, त्यांची जाऊन भेट घ्यायची, त्यांच्याशी बोलायचं आणि त्याच्यावर चर्चा करून पुढे जायचं.
निवडणुकीमध्ये तुम्ही एकमेकांवर खूप आरोप केले होते. तुम्ही तर म्हटले होते की मी त्यांच्यासोबत बसणार पण नाही. आता तुम्ही एकत्र आहात.
निवडणुकीमध्ये जे कार्यकर्त्यांना ज्या ट्विस्ट दिसायला लागतात, एकत्र दिसलो तर ते म्हणतील हे दोघं एकत्र आहे, मतं का करायला आपले. अहो, हे राजकारण आहे. राजकारणामध्ये कलगीतुरा चालणार, राजकारणामध्ये डावपेच चालणार, काही शीतयुद्ध होणार, या गोष्टी होत राहतात. राजकारणाच्या सगळ्या गोष्टी सगळ्या मनावर घ्यायच्या नसतात आणि त्यामुळे या तालुक्याला अतिशय विचारांनी समृद्ध ठेवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जे झालं ते गंगेला मिळालं, त्याच्यावर आपण चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही, आपल्याला पुढे निघायचे सर्वांना, त्यामुळे आपण एकत्रपणे पुढे निघूया.
बेनके.